कोण आहे?
अहो बहिणीचा फोन होता.
काय म्हणली?
अहो तिचा पेपर आहे. ती म्हणली भाऊजी मला सोडणार का, कारण भाऊजी शिवाय मला कुणावरच विश्वास नाही.
मग तू काय म्हणलीस?
मी म्हणलं नाही, त्यांना वेळ नाही आता.
असं का म्हणलीस? किती विश्वास आहे तिचा माझ्यावर?
अहो पण मला विश्वास नाही ना तुमच्यावर.
दिल ने ये कहा है दिल से, मोहब्बत हो गई है तुमसे.
हात जोडतो तुमच्या समोर. अरे काय कमेंट करताय हा? काय कमेंट काय केलाय तुम्ही? तुमच्या एका कमेंटनं एखाद्याचं आयुष्य बर्बाद होऊ शकते हे तुमच्या लक्षात असू द्या. का उगाच कमेंट काय पण करायचं हा? एक तर ही सोशल मीडियाला येत नव्हती, मी म्हणलं हिला चल आपण व्हिडिओ बनवू आणि सगळ्यांना हसवू, आणि तुम्ही हिच्याविषयी काय कमेंट केलाय? ब्युटिफुल. तुमच्या ब्युटिफुल म्हणण्यानं ही ब्युटिफुल होणार आहे का? हिला तर माहित पाहिजे ना मी ब्युटिफुल आहे का नाही.
म्हणजे मी ब्युटिफुल नाहीये?
नाही, तसं नाही, तसं नाही, तू ब्युटिफुल आहे की, पण ह्याने का म्हणणार ब्युटिफुल? मी म्हणणार ना तुला ब्युटिफुल. अगं मी तुझ्याकडनंच बोलावले ग, तसं नाही.
अहो उठा, काय खाणार? चपाती खाणार का भात खाणार?
चपाती बनव, चपाती.
किती वेळा सांगितलं काय खाणार विचारल्यावर सांगायचं भात खाणार म्हणून. चपाती बनवायला किती मेहनत लागते माहितीये का तुम्हाला? काय खाणार?
भातच बनव.
परत यापुढं घरच्यांसमोर विचारलं तर भातच खाणार म्हणायचं, कळलं का?
भात खाणार.
मज्जा आली हो ना.
कोणा संगट बोलत्यास?
पप्पांसोबत.
पैदल चल रहा हूँ गाड़ी चाहिए, पैदल चल रहा हूँ गाड़ी चाहिए.
जरा त्या जावाय बापूला फोन दे का, काय म्हणतोय बघतो.
हो हो देते. हे घ्या, पप्पा तुमच्याशी बोलणार आहे.
हा सासरे बुवा बोला की.
माहित आहे तुम्हाला अजून गाडी दिली नाही, किती वेळा बोलून दाखवणार?
अहो तसं नाही, मी फक्त गाणं म्हणत होतो.
एक काम करा, घरी येऊन पैसे घेऊन जावा गाडीचं, सारखं कुठं ऐकत बसायचं तुमचं.
भांडण मिटवायचं काय घेशील तू?
ते तीन शब्द ऐकल्याशिवाय भांडण मिटणार नाही.
माझं तुझ्यावर लय प्रेम आहे.
ते नाही.
I love you.
जे तीन शब्द ऐकायचे तेच तीन शब्द ऐकल्याशिवाय भांडण मिटणार नाही.
माझीच चूक होती.
आत्ता बरं वाटतंय.
मोबाईल दे बरं तुझा.
हम्म, हा घ्या.
लॉक आहे, पासवर्ड काय आहे?
माझी जन्मतारीख. काय झालं, उघडत नाहीये?
उघडतोय, एक मिनिट.
उघडला नाही?
काय जन्म?
आता तर मला उघडूनच पाहिजे.
खतम, bye bye, tata, good bye, गया.
अहो ऐका ना.
काय?
हे इंस्टाग्रामचं नोटिफिकेशनच बंद झालंय.
सेटिंग मध्ये जा.
गेले.
हा, वर काय?
पंखा.
मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी राहिली नसती. तुका नाही उलातली कुठं, त्यानं दुसरी केली असती.